बी कॉम झालं होतं. आरक्षणासाठी जात जात होते, प्रत्येक मोर्चामध्ये सहभागी राहत होते आणि म्हणून आत्महत्या केली.
म्हणजे मला नोकरी लागत नाही एवढं सरकारनं सवलत अ, शासनाला जरांगे पाटलास सांगून सुद्धा आरक्षणाची नोंदी सापडत नाही. त्या निराशपोटी त्याने शेवटचा हे केला, जीवनयात्रा संपवली.
बाळ वगैरे काय सध्या काम करतात?
एक एक मुल, दोन मुली आहेत. एक मुलगी मोठी तीन वर्षाची आहे, एक चार महिन्याची आहे. आणि साधारण आहेत. घर नाही बसायला, नोकरीच्या शोधामध्ये शहरी शहरामध्ये काम करत होता. ह्या आशेनं जगत म्हणून ते शेवटी सरकारनं आपल्याला फसवेगिरी केली.
आरक्षणासाठी जात होतं, मुंबई पुण्याला जात होतं, त्यानं त्याला भेटलं नाही काही. दोन लेकरं आहेत तर त्याचं कसं होईल म्हणून शिनी त्यानं असं केलं. हो का, घर नाही बसायला त्याला. गावात आलं की हुरहुर करायचं, मला नोकरी लागणार, एवढं शिकलो म्या, घरी पैसा आणला नाही, मायबाप गरीब, भाऊ एकीकडे धंदा करतोय, मी एकीकडे करतो, असं पोट भरायसाठी ह्याला कोणचंच हे झालं नाही. माझ्या लेकराचं कसं होईल म्हणून त्यानं संध्याकाळी त्याची हे केलं बाबा.